माझं नाव विवेक संजय कुंभार. माझा मोबाईल नंबर आहे 9763767673.
गणेशोत्सव अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपला. सध्या काय परिस्थिती आहे? गणेश भक्तांची मागणी कशा प्रकारची आहे?
सध्या गणेश भक्तांची मागणी पाहता आज गणेश मूर्तींचे दरांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. POPच्या बंदीचा आणि समतोल राखला नव्हता पर्यावरणाच्या ह्याच्यामुळे, त्याच्यामुळे गणेश मूर्तींची मागणी त्या प्रमाणात तर आहेच, पण दरांमध्ये खूप वाढ झालेली आहे. सध्या तुम्ही जर का पाहिलं तर अशा प्रकारे आता नवीन प्रकारचा ट्रेंड आलेला आहे. म्हणजे गणपतीला अगदी आकर्षक पद्धतीने कपडे घालण्याची पद्धत, त्याच्यामध्ये ड्रेपरी करणे, अतिशय छान प्रकारे सजावट करणे, यानुसार काय होतं का ग्राहकांच्या एकदम आकर्षणासा पडलं जाते आणि त्याच्यामुळं लोकांच्या नजरेमध्ये पडल्यामुळं त्याची मागणी सध्या जास्त वाढलेली आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या बाजारात जास्त विकल्या जातात?
सध्या POPच्या मूर्तींना म्हणजे आकर्षक असल्यामुळे त्यांना जास्त मागणी आहे. तुम्ही जर का पाहिलं तर हा जिलब्या मारुती म्हणून आहे, तर हा अतिशय चांगल्या प्रकारे चालला मार्केटमध्ये लोक आवडीने घेतात. दगडूशेठ आहेत, त्याच्यामध्ये असे विविध प्रकारचे फेट्यांची डिझाईन केलेली म्हणा किंवा मल्हार आहे आणि असे विविध प्रकारचे दगडूशेठ किंवा छोट्या मूर्त्या, मोठ्या मूर्त्या, म्हणजे जेवढे जास्त आकर्षकपणे सजावट केले जातील त्या मूर्त्या जास्त लोकांच्या पसंतीमध्ये पडल्या जातात. आता इथे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रकारचे सासवडमध्ये बाजारपेठ मोठी असल्यामुळे प्रत्येकाची विविध प्रकारची आकर्षक कला आहे. जसं तुम्ही पाहिलं तर ही मूर्ती बघा, याचा चेहरा वेगळा आहे आणि मूर्तीचं शरीर वेगळे आहे. असे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आम्ही घडवतो आणि घडवून त्या लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरवून लोकांच्या आवडीस प्राप्त करतो.